करायचं म्हणलं तर आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी जे संघर्षमय जीवन जगलेले आहेत, अशाच व्यक्तीने खासदारकीच्या प्रचाराच्या दरम्यामध्ये त्यांनी एक पण रचला होता की वो खासदारकीचं इलेक्शन संपल्यानंतर मी कांद्याच्या बाबतीत, दुधाच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये या सर्व शेतकरी उत्पादकच्या दृष्टिकोनातून आंदोलन करण्यात येईल, त्याच्या बाबतीत आपण न्याय मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आज हा दिवस, आज जवळजवळ महिना झाला, महिन्यानंतर त्यांनी आज तो दिवस उजाडला आहे. अशा या व्यक्तीसाठी प्रथमतः निश्चितच निलेश लंकेसाठी आपण सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो की व जेणेकरून त्यांनी या बाबतीमध्ये जे विचार केला, ज्या लोकांनी आज पन्नास पन्नास साठ साठ वर्ष राजकीय अस्तित्व त्यांनी टिकून ठेवलेलं होतं, अशा व्यक्तींनी निश्चितच कोणत्याही दृष्टिकोनातून शेतकऱ्याबाबतीतचा प्रश्न मार्गी लावलेला नाही. अशा ह्या व्यक्ती निश्चितच त्यांनी या बाबतीमध्ये आज निवडून आल्यानंतर, खासदार झाल्यानंतर त्यांनी हा प्रश्न त्यांच्या हाती घेतलेला आहे आणि हा हाती घेतल्यानंतर ह्या प्रश्नाचा निकलीन निश्चितच त्याचा मार्ग लागणार आहे, मार्गी लागणार आहे. कारण जी व्यक्ती ज्यांनी आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जे मनाशी ठरवलं ते केल्याशिवाय ते राहिलेले नाहीत. अशा ह्या व्यक्ती व्यक्तीच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर हा आपला मार्ग जे दुधाच्या बाबतीमध्ये असेल किंवा शेतकरी उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जे काय माल असेल त्या मालाच्या दृष्टिकोनातून असेल, ते मार्गी लागल्याशिवाय आपल्याला आज या आंदोलनाच्या माध्यमामधून हे असं ठरवलेलं आहे की बुवा याचा कुठेतरी निकाल लागल्याशिवाय आपण इथून उठणार नाही. त्यामुळं निश्चितच कलेक्टर साहेबांना एक विनंती आहे की जेणेकरून त्यांनी जे लोक आज आंदोलन करण्यासाठी इथं जमलेले आहेत ते आज जवळजवळ चार दोन ते अडीच तीन घंटे झालेले आहेत इथं बसलेले आहेत, त्यांनी कमीत कमी लोकांचं लोकांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्यांनी बाहेर येऊन कमीत कमी निवेदन स्वीकारावं किंवा त्याचा मार्ग काय निघेल त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करावं. अन्यथा बॅरिकेड तोडून आतमध्ये जाण्याची सुद्धा हिंमत आमच्यामध्ये आहे, जेणेकरून या गोष्टीसाठी आपण उपकृत करू नये अशी मी त्यांना विनंती करतो आणि सर्व आंदोलकांना एक विनंती करतो, जोपर्यंत ह्या प्रश्नाचा मार्ग निघत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी लंके साहेबाच्या पाठीमागे अगदी ठामपणे उभा राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण.
धन्यवाद साहेब. कलेक्टर साहेब, आपल्याला कदाचित माहीत नसेल, भारतामध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार आहे. भारताची लोकसंख्या दीडशे कोटी आहे. पाचशे त्रेचाळीस भागिले दीडशे कोटी केल्यानंतर किती टक्के लोक आपल्या संसदेमध्ये आपल्या भागाला संबोधित करतात, नेतृत्व करतात. तुम्ही त्यांच्या वेळेचं तरी मर्यादा ठेवा, भान ठेवा. त्यामुळं हा आवाज तुमच्यापर्यंत जात असेल याची मी अपेक्षा करतो. आणि यानंतर मी भजनी मंडळींना विनंती करेल की कृपया त्यांनी एक आपल्या सुमधुर आवाजामध्ये सुंदरसं भजन गायचंय आणि यानंतर आपण सर्वांनी त्यांचे श्रोते म्हणून ऐकायचंय.
खासदार साहेबांना विनंती आहे,
दोन मिनिटं भजनी मंडळी, भजनी मंडळी, भजनी मंडळी दोन मिनिटं, दोन मिनिटं.
खासदार साहेबांना विनंती आहे त्यांनी भजनामध्ये यावं थोडस.
लंके साहेब, एक किती वेळ द्यायचा त्यांचं कमीत कमी कलेक्टर ऑफिस कुणीतरी आलं तरी पाहिजे कमीत कमी चर्चेला. किती वेळ द्यायचा एवढं सांगा फक्त. कलेक्टर एक एक ए थांबा ना, एक मिनिट थांबा. त्यांना किती वेळ द्यायचा ते एकदा सांगा की किती वेळात त्यांचं शिष्टमंडळी झालं पाहिजे ते एकदा सांगा जरा.
त्यांना नाही नाही त्यांना अजून जरा माझी सवय माहीत नाही अजून त्यांना, तर चाललंय सोयी सोयीने. तर म्हणावा कलेक्टर, आदरणीय कलेक्टर साहेब, आमचा लय अंत बघू नका, आम्हाला हात पण जोडता येतात आणि घाया पण वर करतायत. शेवट आमचं नातं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांशी, आणि त्याच्यातून नाही झालं तर आम्ही गांधीजींच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते. आम्ही इथं आलोय ना, आऊट कुठंच काढून जाणार, इथंच संध्याकाळी गोधड्या टाकून झोपत. मग बघा काय विचार करा, तो दारातच झोपण इथं येऊन. हा आता बघू गडी बरोबर, नाही तर संध्याकाळचे आहे ना सतरांच्या रगा बिगा मागू आणि इथंच आपलं बाहेर झोप, आपल्याला काय अडचण आहे का?
विजय असो.
त्यांना अल्टिमेटम द्या, ते किती वेळ द्यायचा.
आणि बघू ना थोड्या वेळाने चालू आहे आता टप्प्याटप्प्याने आता हे वातावरण करू ना आपण, ते गेट बंद करून टाकून कोणाला बाहेर येऊन द्यायचं नाही. आणि पोलीस लोक तर आपलेच आहेत बिचारे, हे आपल्यातच सहभागी होते.
आमच्या खंडे भजनी मंडळाचा तुम्हाला साथ आहे साहेब.
यांना या कलेक्टर साहेबांना कदाचित माहित नसेल, यांनी मागच्या कलेक्टर कडून कदाचित ते केटी घेतली नाही की चार दिवस इथंच उपोषणाला बसून पाचव्या दिवशी रस्त्याचा रस्त्याचा प्रश्न सोडवला होता. भजनी मंडळांना विनंती करेल की कृपया त्यांनी
खासदार साहेबांना विनंती आहे त्यांनी पुढे यावं थोडस.
मच्छी तात्या बसा खाली, कोण नाही ऐकत आपलं, बसा, नाही ऐकायची पब्लिक.
माईकवाले स्टँड आहेत का? हॅलो.
हॅलो, जरा खाली बसले, शांतता झाली की बरं होईल.
दादा थोडी जागा द्या.
जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय
जय जय विठ्ठल रखुमाई,
रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई.
भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा Hari, अवघा झाला माझा हरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR, ALAMGIR NEWS AHMEDNAGAR, ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू,
गाजर रताळू, ऊस गाजर रताळू,
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला गोपाळू, अवघा झाला गोपाळू, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
मोत नाडा येईल दोरी, मोत नाडा येईल दोरी,
मोठ नाडा विहीर दोरी, मोठ नाडा विहीर दोरी.
मोत नाडा येईल दोरी, मोत नाडा येईल दोरी, अवघे व्यापी.